ग्रामपंचायत पितापूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या ग्रामपंचायतीच्या सरपंच मोहसिना चिकळी यांचा जुलाह जातीचा दाखला हा 3 डिसेंबर 2024 रोजी सोलापूर येथील जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी सखोल चौकशी अंती जातीच्या पृष्ठर्थ कोणताही ठोस पुरावा न दिल्यामुळे अवैध ठरवला आणि त्यांचे जुलाह जातीचे जात प्रमाणपत्र जप्त करून त्या अनुषंगाने अहवाल सादर करण्याबाबत व जातीच्या दाखल्याच्या आधारे घेण्यात आलेले सर्व फायदे माघारी घेण्याबाबतचा आदेश पारित केला. यात हकीकत अशी, पितापूर तालुका अक्कलकोटची ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली. त्यामध्ये सरपंच पद इतर मागासवर्गीयांसाठी राखीव होते. त्यामध्ये मोहसिना चिकळी यांनी त्यांच्या जुलाह जातीच्या जात प्रमाणपत्रावर निवडणूक लढवली आणि सरपंच म्हणून निवडून आले. त्यानंतर मुजीब नदीबिलाल नदाफ यांनी मोहसिना चिकळी यांचे जात प्रमाणपत्र वैधतेकरता पाठवल्यानंतर रीतसर हरकत उपस्थित केली आणि जात प्रमाणपत्र हे बोगस आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे मिळवले असल्यामुळे ते रद्द करण्याची मागणी केली. त्या अनुषंगाने चौकशी होऊन चौकशी अंती 28 जून 2022 रोजी मोहसिना चिकळी यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केला. त्याविरुद्ध मोहसिना चिकळी यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागून त्यांना नैसर्गिक संधी मिळाली नाही असा दावा केला. त्यामुळे उच्च न्यायालयाने मोहसिना चिकळी यांचा याचिका मान्य करून प्रकरण फेरचौकशीसाठी पाठवले. फेरचौकशी झाल्यानंतर मोहसिना चिकळी यांनी त्या जुलाह जातीच्या असल्याबाबत कोणतेही ठोस पुरावे दिले नाहीत. मोहसिना चिकळी या जुलाह जातीच्या असल्याचे सिद्ध न झाल्यामुळे त्यांचा जुलाह जातीचा हा प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने अवैध करून जप्त करण्याचे आदेश दिले. सदरहू जात दाखल्याचा आधारे घेतलेले फायदे देखील परत करण्याबाबत संबंधितांना आदेश केले आहेत. या प्रकरणात तक्रारदार यांच्या वतीने ॲडव्होकेट अमरीश खोले यांनी बाजू मांडली. 4 वर्षीय लहान बहिणीला कडेवर घेऊन मोठी बहीण ऊसाच्या फडात चालू असलेल्या ट्रॅक्टरवर चढत असताना अचानक तिचा पाय गिअरवर पडला आणि ट्रॅक्टर तसाच पुढे गेल्याने दोघी बहिणी खाली पडल्या. ट्रॅक्टर त्यांच्या अंगावरून गेल्याने गंभीर जखमी होऊन जागीच मयत झाल्याची दुर्दैवी घटना मोहोळ तालुक्यातील आष्टे गावच्या हद्दीत सुरू असलेल्या ऊस तोडीच्या फडात 7 डिसेंबर रोजी घडली. नीता राजू राठोड आणि अतिश्री राजू राठोड असे मृत झालेल्या दोन बहिणींची नावे आहेत. शानूबाई राजू राठोड, राहणार पाटागुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर या पती राजू राठोड, मुलगी ज्योती, नीता, अतिश्री, भाग्यश्री, गीता आणि एक मुलगा अभिनंदन असे एकत्र ऊसतोडीसाठी आष्टी येथे आले होते. राजू राठोड हे लोकनेते साखर कारखाना अनगरच्या माध्यमातून ऊस वाहतुकीस असलेल्या ट्रॅक्टरसोबत ऊस तोडणीचे काम करतात. 7 डिसेंबर रोजी सायंकाळी फिर्यादी शानुबाई राठोड, त्यांचे पती राजू राठोड असे आष्टे तालुका मोहोळ येथील कुंडलिक गावडे यांच्या शेतातील ऊस तोडणीचे काम संपल्यावर फडातील साहित्य गोळा करत होते. ऊसाच्या बांधावर असलेल्या ट्रॅक्टर क्रमांक MH 24 D 7147 हा चालक सुनील राठोड, राणा डिग्रस, जिल्हा नांदेड याने तसाच चालू ठेवला. दरम्यान ट्रॅक्टरमध्ये नीता राठोड वय 20 ही लहान बहीण अतिश्री वय 4 हिला कबरेवर घेऊन चढत असताना चालू असलेल्या ट्रॅक्टरच्या गिअरवर तिचा पाय पडल्याने गिअर पडून ट्रॅक्टर पुढे गेला. त्यात दोघीही खाली पडल्या. चालू असलेल्या ट्रॅक्टर दोघींच्याही अंगावरून गेला. यात त्या गंभीर जखमी होऊन जागीच मयत झाल्या. या प्रकरणी मुलीची आई शानूबाई राठोड यांनी ट्रॅक्टर चालक सुनील राठोड यांच्यावर स्वतःच्या ताब्यातील ट्रॅक्टर निष्काळजीपणे चालू ठेवून अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास police head constable Chandrakant Adlinge करत आहेत. भाजपाचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचे पुण्यात भर चौकात अपहरण करण्यात आल्याची घटना. चारचाकी वाहनातून आलेल्या चौघांनी अपहरण केले असून याबाबत हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार टिळेकर यांचे मामा सतीश वाघ हे सकाळी सोलापूर रस्त्यावरील ब्लूबेरी हॉटेलसमोर थांबले असता अचानक एक चारचाकी समोर येऊन थांबली आणि त्यातील दोघा जणांनी त्यांना गाडीत बसवून त्यांचे अपहरण केल्याची माहिती मिळत आहे. याबाबत माहिती मिळताच वाघ यांच्या मुलाने हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वाघ यांचे अपहरण करून आरोपी सोलापूरच्या दिशेने गेले. राज्यात नव्याने स्थापन करण्यात येणाऱ्या सरकारमध्ये महायुतीच्या कोट्यातून रिपाई आठवलेचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांना मंत्री किंवा महामंडळाचे अध्यक्ष करण्यात यावे अशी मागणी रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदास आठवले यांच्याकडे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी केली आहे. अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी बुद्रुक गावचे सामाजिक कार्यकर्ते बाबू अर्जुन कांबळे यांच्या नवी मुंबई येथील दिघाव्याने बांधलेल्या हॉटेल सक्सेस एक्झिक्युटिव्ह या नव्या शाखेचे उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या औचित्य साधून त्या चर्चेत बोलत असताना ही मागणी अविनाश मडिखांबे व सैदप्पा झळकी यांनी केली. यावेळी रिपाई आठवले अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, दुधनी शहराध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, दुधनी मुस्लिम आघाडी शहराध्यक्ष मेहमदिया जिडगे, आंदेवाडीचे सरपंच रमेश दोडमनी आदींसह मुंबई येथील सिद्धराम ओव्हाळ, हवेली तालुका अध्यक्ष सिद्धूभाऊ कांबळे, राजू कांबळे, निंगप्पा गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. त्यातून इयत्ता 12वी ते पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण तरुण तरुणींना दरमहा 6 ते 10 हजारांचे विद्यावेतन देऊन 6 महिन्यांचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रशिक्षण देण्याचे उद्दिष्ट आहे, पण अजूनही 2024-25च्या उद्दिष्टानुसार जवळपास 3.5 लाख तरुण तरुणी अर्ज करूनही प्रशिक्षणाच्या प्रतीक्षेत असल्याची वस्तुस्थिती समोर आहे. राज्य शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागातर्फे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जात आहे. 18 ते 35 वयोगटातील सुशिक्षित तरुण तरुणींना योजनेतून नोकरीपूर्व 6 महिन्यांचे प्रशिक्षण दिले जात असून आतापर्यंत जवळपास 6.5 लाख तरुण तरुणींनी योजनेअंतर्गत नोंदणी केली आहे. अजूनही जवळपास 3.5 लाख तरुण तरुणींना प्रशिक्षणाची संधी मिळालेली नाही. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया थांबली होती. त्याचबरोबर 50,000 योजना दूतांची नेमणूकही आचारसंहितेत अडकली होती. आता निवडणूक झाल्याने योजनादूत नेमले जातील की नाही याबाबत स्पष्टता नाही. दुसरीकडे राज्याच्या तिजोरीची सद्यस्थिती पाहता प्रतीक्षेतील प्रशिक्षणार्थींना याच वर्षात प्रशिक्षणाची संधी मिळेल की नाही यावरही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तोंडावर बोट ठेवले आहे, कारण सध्या प्रशिक्षण घेणाऱ्यांचे ऑक्टोबर नोव्हेंबरचे विद्यावेतन अजूनही द्यायचे बाकी आहे. जिल्ह्यात 19 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर या कालावधीत जागतिक शौचालय दिन मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी दिली. मोहिमेची टॅगलाईन "शौचालये सुशोभित करा, जीवन आनंदी बनवा" अशी आहे. 19 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर या कालावधीत आमचे शौचालय आमचा सन्मान या स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. या स्पर्धेनिमित्ताने ग्रामपंचायती अंतर्गत वैयक्तिक व सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती, स्वच्छता, वापर, रंगरंगोटी करणाऱ्या कुटुंब प्रमुख तसेच सार्वजनिक शौचालयासाठी सरपंच, ग्रामपंचायत अधिकाऱ्याचा सन्मान करण्यात येणार आहे. जिल्ह्यात वैयक्तिक आणि सार्वजनिक शौचालयाचा वापर, दुरुस्ती आणि सुशोभीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून तसेच नादुरुस्त शौचालय वापरात आणणे, त्याची रंगरंगोटी करणे यांसारखे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. सर्व ग्रामपंचायतींना मोहीम वेळापत्रक देण्यात आले आहे. 19 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर मिशन कार्यक्रम सार्वजनिक शौचालयाच्या अनुषंगाने रिपेअर, रिस्टोअर, रिलाईन करण्यासाठी लक्ष केंद्रित करणे तसेच वैयक्तिक शौचालय, सार्वजनिक शौचालय परिसरात सुशोभीकरण करणे, शौचालयाचा वापर करण्यास प्रोत्साहित करणे, वैयक्तिक शौचालयास पात्र लाभार्थ्यांकरता मंजुरी देण्यात येणार आहे. 5 ते 10 डिसेंबर या कालावधीत वैयक्तिक शौचालय, सार्वजनिक शौचालय अंतिम सर्वेक्षण. या कालावधीत शौचालय कार्यात्मक, पेंटिंग, सुशोभीकरण, स्वच्छता, चित्रकला, लोकसहभाग यांचा समावेश असणार आहे. गाव पातळीवरील स्पर्धा 15 डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी दिली. सर्वोत्कृष्ट वैयक्तिक शौचालय स्पर्धा, ज्या लाभार्थ्याकडे शौचालयाचे सुशोभीकरण, उत्कृष्ट देखभाल, नियमित वापर करणाऱ्या लाभार्थ्यांची निवड करून सन्मानित करण्यात येणार आहे. याद्वारे सार्वजनिक सामुदायिक स्वच्छतागृहांसाठी स्वच्छता, वापर आणि टिकाऊपणा वाढवण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या संकेतस्थळावर वरील स्पर्धेत सहभागी होण्यासाठी इव्हेंट WTD 2024 अंतर्गत WTD 0.1, WTD 0.2, WTD 0.3 असे तीन मॉडेल्स उपलब्ध करण्यात आले आहेत. केंद्र सरकारकडून महिलांच्या सशक्तीकरणासाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. त्यातच आता केंद्र सरकारने नवी योजना आणली आहे. या योजनेचं नाव विमा सखी असे असून त्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळण्याची जबरदस्त संधी असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज या योजनेचा शुभारंभ करणार आहेत. भारतीय आयुर्विमा महामंडळ अर्थात LIC या भारत सरकारच्या मालकीच्या विमा कंपनीकडून ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत आगामी 3 वर्षात 2 लाख महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला जाणार असून योजनेसाठी महिलांचे किमान शिक्षण 10वीपर्यंत झालेले असणे आवश्यक आहे, तर किमान वय 18 वर्ष पूर्ण असायला हवे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 3 वर्ष प्रशिक्षण दिले जाईल. 3 वर्षांचा कालावधी संपल्यानंतर महिला LIC agent म्हणून काम करू शकतात. तसेच पदवीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या विमा सखींना LIC मध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर या पदावर देखील संधी दिली जाईल. मिळालेल्या माहितीनुसार महिलांना प्रत्येक महिन्याला स्टायपंड म्हणून 7,000 रुपये मिळतील. दुसऱ्या वर्षी ही रक्कम 6,000 केली जाईल, तर तिसऱ्या वर्षी स्टायपंडची रक्कम 5,000 रुपये होईल. महिलांनी आपले टार्गेट पूर्ण केल्यानंतर त्यांना कमिशनही दिले जाईल. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 35,000 महिलांना विमा एजंट म्हणून रोजगाराची संधी दिली जाईल. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने भारताचे थोर सुपुत्र व आंतरराष्ट्रीय कीर्तीचे थोर मानवतावादी डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथील पुतळ्यास आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथील त्यांच्या पुतळ्यास, त्यानंतर काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयास डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या प्रतिमेस महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, गणेश चन्ना, सिद्धू तिमीगार आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीस 132 केव्ही मंद्रुप सबस्टेशनमधील 33 केव्ही ब्रेकर सर्व्हिसिंग, ओव्हरहॉलिंग करणे आणि लाईन मेंटेनन्स करण्याकरता दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळे टाकळी हेडवर्क्स ते सोलापूर येथील पंप हाऊस करता 132 केव्ही मंद्रुप सबस्टेशनहून येणारी 33 केव्ही लाईन बंद राहणार आहे. उपरोक्त कामामुळे टाकळी हेडवर्क्स येथून पाण्याचा उपसा कमी होणार असल्याने 11 डिसेंबर 2024 रोजीचा शहरातील काही भागातील पाणीपुरवठा उशिरा, कमी वेळ, कमी दाबाने तसेच एक रोटेशन पाणी पुरवठा पुढे जाणार आहे. तरी कृपया नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीने करून महानगरपालिकेस सहकार्य करावे ही विनंती.
टिळक, राहणार हनुमाननगर, भवानीपेठ, सोलापूर. मी पोलीस सेवा मंडळात मी काम करतो. मी तळी परग्याला जात असताना मला इथं रूपाभवानी MSC ऑफिसच्या बाजूला नाल्याजवळ एकदम गर्दी दिसली. ती गर्दी बघताच आम्ही तिथं घटनास्थळी जात असताना तर तिथं आम्हाला खाली एक 2 वर्ष दिवसाखालचं बाळ,
2 दिवसाखालचं
बाळ आम्हाला तिथं आढळून आलं. आढळून आल्या आल्या माझ्यासोबत जोडभावी पोलीस स्टेशनचे मॅडम होते. ते आम्ही दोघंजण तिथं घटनास्थळी गेले असता आम्हाला ते बाळ निदर्शनात आले. पुढील पोलिसांना आम्ही संपर्क साधून पोलीस सगळे बोलून घेतले. बाळाची सगळी चौकशी केली. इथं आजूबाजूला इथं 4-5 मजूर होते, ते काम करत असताना त्यांच्या साह्याने, त्यांच्या मदतीने ते बाळाला आपण रस्ता केला जाण्याकरता आणि बाळाला कोण कसं काय डॅमेज केले, काय केले ह्याचं बघितलं. आणि इथंच बाजूला नाल्याच्या बाजूला शिशु फुटेज आहे, ते शिशु फुटेज घेऊन पोलीस योग्य ती पुढील कारवाई करतात असे सांगून गेले.
की मजरे साईनाथ मजरेवाडी हकीम गार्डन लॉज तिकडे राहतो. आम्ही इथं सेंटरिंग काम करतो. तिथं येताना पूलच्या खालनं एक कुत्रा होतं, ते चालता चालता तोंडात पकडून बाळ येत होतं, ते पायात पकडलं आणि आम्ही त्याला हकललो आणि 2-3 लोक बघितले आणि भीड इकट्ठा झाली.
हां, मग काय पुढं पोलिसांना?
एवढं संपलं. पुढं काय नाही, ते पुढे पोलीस आले, कारवाई केले, ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन झाले.
हं.
किती वाजले साधारणतः बघितलं?
काय?
1 ते 2 वाजले, 1 ते 2च्या मध्ये झालं ही घटना.
हं. केवढं बाळ आहे, किती छोटं आहे काय?
ते काय माहीत नाही सर.
हां.
आर्यन बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विश्वदीप बनसोडे आयोजित भव्य रक्तदान शिबिर गेले 5 वर्ष मानवतावादी दृष्टिकोनातून रक्तदानाचा कार्यक्रम हाती घेत आहे. हाच वारसा पुढे चालवत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस फुले वाहून रिपाई आठवले गट प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे, मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक बबलू गायकवाड, विश्वदीप बनसोडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी अमोल कदम, चंद्रकांत चाचा सोनवणे, चिंतामणी दादा सोनकांबळे, अंबादास घोडकुंबे, प्रमोद राऊत, बाबूराव अप्पा सावंत, बुद्धप्रकाश बनसोडे, डॉन शिवशरण, अजित बनसोडे, दिनेश शिवशरण, मनोज कदम, आतिश कुचेकर, सागर कुचेकर, सचिन सावंत, RD Shivsharan, Bapu Sonawane, Raju Gaikwad, Anna Bhalerao, Sumit Bansode यांच्या उपस्थितीत शिबिराची सुरुवात झाली. या शिबिरास युवा नेते सुशीलभाई सरवदे, शिवम सोनकांबळे, रिपाई शहर सरचिटणीस प्राध्यापक पवन सर थोरात, नगरसेवक आनंददादा चंदनशिवे, RB दयावान संस्थेचे डॉक्टर अनिल हुलसुळकर, चौधरी मॅडम, छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष देवाभाऊ उघडे, सचिन मामा वाघमारे, भाग्यवंत भांगे, राजाभाऊ माने, इरफान मैंदर्गी यांनी सदिच्छा भेट दिली. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी समाधान सोनवणे, प्रदीप कांबळे, बापू सोनवणे, राकेश भंडारे, बाबूचंद्र मोरे, मयूर कांबळे, भैया सोनवणे यांनी परिश्रम घेतले. या रक्तदान शिबिरामध्ये 68 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांचे मनापासून आभार.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांनी संपूर्ण महाराष्ट्राचे डोके चक्रावून गेले. निवडणुकीच्या एक महिन्यापूर्वी महाविकास आघाडी सत्तेवर येईल अशी चर्चा असताना महायुतीने घवघवीत यश मिळवले. निवडणुकीच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांचा चेहरा म्हणून eknath shinde हेच समोर आले. 288 पैकी तब्बल 230हून अधिक जागा महायुतीने जिंकल्या. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा शिंदे होतील असे जनतेतून व्यक्त होऊ लागले. जरी भाजपचे सर्वाधिक आमदार असले तरी शिंदे यांना सुरुवातीचे एक वर्ष मुख्यमंत्रीपद मिळेल असेही बोलले जात होते. त्यासाठी राज्यातील शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी साकडे घातले. अनेक देवी देवतांच्या समोर प्रार्थना केली. या निवडणुकीत सोलापूरचे शहर प्रमुख मनोज शेजवळ आणि माजी नगरसेवक तथा युवक जिल्हा प्रमुख उमेश गायकवाड यांनी बंडखोरी केली. त्यामुळे शेजवळ यांनी उघडपणे शहर मध्यमधून आडम मास्टर यांना पाठिंबा दिला, तर उमेश गायकवाड हे दक्षिणमधून उमेदवार म्हणून उभे राहिले. पक्षाने याची गंभीर दखल घेत या दोन्ही नेत्यांना तडकाफडकी निलंबित केले. राज्याचे माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे परांडा मतदारसंघातून पडता पडता वाचले. काही मोजक्या मतांनी ते निवडून आले. यंदाच्या मंत्रिमंडळात तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळ संधी मिळते की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पण सावंत यांना पुन्हा राज्याचा आरोग्यमंत्री करावे यासाठी शिवसेनेतून निलंबित करण्यात आलेले मनोज शेजवळ आणि उमेश गायकवाड यांनी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली. त्यांच्यासोबत जिल्हाप्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, युवासेना शहर प्रमुख समर्थ मोटे, सागर शिंदे, युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी बागल, पंढरपूर शिवसेना शहर प्रमुख मुन्ना भोसले, उपजिल्हाप्रमुख संजय बंदपट्टे, संजय सरवदे आदी युवा सैनिक व शिवसैनिक उपस्थित होते. eknath shinde हे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून यातील काही नेते देवी देवतांकडे कुठेही साकडे घालताना दिसले नाहीत. मग आता सावंत यांच्यासाठी एवढा पुढाकार का, असा प्रश्न शिवसेनेचेच निष्ठावंत कार्यकर्ते उपस्थित करत आहेत.